मुंबई आणि मुख्यमंत्री महोदयांचं एक ड्रीम प्रोजेक्ट आहे की वारकऱ्यांची चरणसेवा व्हावी आणि ह्या चरणसेवेसाठी त्यांनी आपल्या राजमाता जिजाऊ नर्सिंग स्कूल पंढरपूर, जय इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग इंदापूर आपल्या संस्थांची खास चरणसेवेसाठी निवड केलेली आहे. आणि या चरणसेवेच्या माध्यमातून आपले 350 विद्यार्थी इंदापूर तालुक्यातील संसर या मुक्कामाच्या तुकाराम महाराजांच्या पालखीच्या मुक्कामाच्या ठिकाणापासून ते वाखरीपर्यंत आम्ही ही चरणसेवा देणार आहे. यासाठी मुख्यमंत्री सहायता निधी कक्षानं आमच्या महाविद्यालयाची निवड केलेली आहे आणि आम्ही याच्या अनुषंगानं वेगवेगळ्या ठिकाणी पथनाट्य करणार आहे, जनजागृती करणार आहे. आरोग्यविषयक जनजागृती असेल किंवा सामाजिक शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनांची माहिती सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं आणि आमच्या नर्सिंग कॉलेजच्या ज्या विद्यार्थिनी आहेत ह्या हे सर्व काम करणार आहे. त्याच्याबरोबर आमचे विद्यार्थी सगळं सर्व स्टाफ असेल, आमचे सर्व संस्थाचालक असतील, हे सगळंजण आम्ही या सुविधा वारकऱ्यांची चरण सेवा करण्याची आम्हाला भाग्य लागतं आणि पंढरपूरमध्ये आपलं कॉलेज असून त्यांना हे भाग्य मिळतं, हे आम्ही नशीब समजतो आणि आम्ही ती चरणसेवा देणार आहोत.
किती वर्षापासून हा सर आपण हे
सर, 2004 पासून आपण ही चरणसेवा देत आहे, त्याप्रमाणे वैद्यकीय सेवा देत आहे. परंतु यावर्षी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी या गोष्टीचा जास्त मोठा उल्लेख केला आणि त्यांनी त्याची एक स्वप्न दाखवलं आणि त्यांनी आता सांगितलेलं आहे की ज्यावेळेस ते वाखरीला येणार आहेत त्यावेळेस ज्या ज्या लोकांनी सेवा दिलेली त्यांना आम्ही भेटणार आहे किंवा त्यांना आम्ही पुरस्कृत करणार आहे. या विद्यार्थ्यांना ते सर्टिफिकेट देतो म्हणले की आम्ही
कुठून कुठवर आणि किती दिवस चरणसेवा देतात?
सर,
कुठून कुठवर आणि किती दिवस?
संसरपासून इथे म्हणजे 27 तारखेपासून 4 तारखेपर्यंत आम्ही या सेवा देणार आहे.
किती विद्यार्थी आहेत? किती दिवस?
350 विद्यार्थी आहेत सर.
किती दिवस असतो? किती दिवस?
साधारण 9 दिवस.
तारीख सांगितली त्यांनी.
मुक्कामाच्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी मुक्काम आहे, पालखीचा विसावा ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी आम्ही ही सेवा देणार आहे. हजारो वारकऱ्यांना आतापर्यंत पुण्यापर्यंत जे निघालेले आहेत असे काही महाविद्यालयाची नेमणूक झाली, तिथं हजारो विद्यार्थ्यांनी तिथं सेवा दिलेली आहे आणि ती आता जवळजवळ निम्म्यापर्यंत पालखी येते, 12वीपर्यंत म्हणजे निम्मा आला आणि निम्म्याच्या टप्प्याच्या पुढचा भाग जो आहे आपण स्वतः करतो आहे. काय नाही, माऊलीची सेवा करणं, वारकऱ्यांची सेवा करणं याच्याशिवाय दुसरा काय, बरं माझ्यासारख्या संस्था चालकाला किंवा नर्सिंगच्या मुलींना दुसरा काय फायदा आहे?
असा काय फायदा नसतोच ना त्यांना, सेवा हाच विषय आहे, त्यामुळे दुसरा कुठला प्रकार आपल्याकडे नाही आहे.
शासनाकडून अर्थसहाय्य होणार आहे?
कोणत्याही प्रकारचा अर्थसहाय्य होणार नाही, कारण त्याचा संबंधच येत नाही. आपल्याला त्यांनी उत्स्फूर्तपणे सेवा करण्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे. आपण तो करतोच अगोदर, याच्या अगोदर काय कोणी आपल्याला कोणी अर्थसहाय्य करत नव्हतं, इतकी वर्ष झाली. पण आता आम्ही दिलं तरी नको आहे आम्हाला का? मग जर सेवा करून म्हणजे आपण मजुराप्रमाणे काम केल्यासारखं झालं ना, त्या सेवेला काय मूळ राहिलं? हां, त्यांना विद्यार्थ्यांना काय आहे, त्या नर्सिंगच्या विद्यार्थ्यांना एखादं सर्टिफिकेट त्यांच्या ह्याच्यामार्फत मिळालं, सहाय्यक आरोग्य सहाय्यता ह्याच्या मार्फत, तर त्या मुख्यमंत्री सहायता निधी ह्याच्या कक्षामार्फत मिळालं तर ते फरक काय होतो की त्यांना नोकरीसाठी वगैरे कुठं जाताना त्या मुलींना फायदा होतो. याच्यापेक्षा आपला काही उद्देश नाही.
आरोग्याशी निगडीत आणि
संस्था. आणि कोविडमध्ये तुम्ही बघितलं असेल, अख्ख्या पंढरपूरमध्ये सगळ्या हॉस्पिटलमध्ये फक्त आमच्याच कॉलेजच्या विद्यार्थिनी होत्या, सगळी लोक पळून गेली होती. गव्हर्नमेंटचे स्टाफ सुद्धा काही काही निघून गेले, परंतु माझ्या ट्रेनिंग करणाऱ्या मुलींनी त्यावेळेस प्रचंड मेहनत घेऊन सेवा दिलेली आहे. त्यामुळं कसं आहे की त्यांना आधीच नर्सिंग ही सेवावृत्ती आहे हे आपण त्यांना अगोदर शिकवायचं आहे, त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे.